इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्तीचा राधानगरी पॅटर्न राज्यात अग्रेसर आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत मिळणारं तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि सराव यातून राधानगरी तालुक्यातील तब्बल 256 विद्यार्थ्यांची एनएमएमएस शिष्यवृत्तीसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना 12 कोटी 28 लाख 800 रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील तब्बल 1153 विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र झाल्यानं Kolhapur जिल्ह्याचा दबदबा कायम राहिलाय. या यशामुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना 12वी पर्यंतच्या शिक्षणासाठी 55 कोटी 34 लाखांची थेट शिष्यवृत्ती मिळणार आहे. राधानगरी तालुक्याचा शिष्यवृत्ती पॅटर्न संपूर्ण राज्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रसिद्ध झालाय. मुलांची पायाभूत तयारी, प्रचंड सराव आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनामुळे तालुका नेहमी पहिल्या क्रमांकावर राहिलाय. जुन्या परीक्षा पद्धतीत इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जात होती. त्यावेळीही राधानगरी तालुक्यातील सातवीतील सर्वाधिक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनले होते. सध्या पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा सुरू केली आहे. आता दरवर्षी इयत्ता आठवीचे राज्यात सर्वाधिक गुणवत्ताधारक विद्यार्थी राधानगरीचेच असतात. यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळांनी घेतलेलं श्रम कौतुकास्पद आहे. यासाठी गटविकास अधिकारी संदीप भंडारी, माजी गटशिक्षणाधिकारी BM Kasar, नूतन गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, विस्तार अधिकारी विजय जांगनुरे यांचं प्रोत्साहन तर तालुक्यातील सर्व शाळांच्या शिक्षकांचं मार्गदर्शन लाभतंय.